अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हा सगळ्यांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या पाठीमागचे सगळे वाईट भोग निघून जाऊ देत आणि तुम्हाला चांगले भोग येऊ देत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या बघा, उद्या काय आहे, शाकंभरी पौर्णिमा भोगी ही एकाच दिवशी आलेली आहे आणि बऱ्याच जणांच्या मनामध्ये शंका असेल की उद्या भोगी आहे आणि भोगी असल्यामुळं सत्यनारायण पूजा करायची का, कुलाचार देवीचा करायचा का, तर नक्की करायचा, कारण भोगी हा वाईट दिवस नाही आहे. भोगी म्हणजे आपल्या पाठीमागचे जे भोग आहेत ते भोग निघून जाऊन आपल्यामध्ये चांगले भोग किंवा आपले दिवस चांगले येण्यासाठी आपल्याला असतं. त्यामुळं उद्या नक्की तुम्ही सत्यनारायणची पूजा करू शकता. सगळ्यात पहिल्यांदा पौर्णिमा कधी आहे बघा, उद्या आहे सोमवार तेरा तारीख आणि तेरा तारखेला पहाटे पाच वाजून दोन मिनिटांनी पौर्णिमा सुरू होते आणि त्यानंतर साय मंगळवारी म्हणजे चौदा तारखेला पहाटे तीन वाजून छप्पन मिनिटांनी पौर्णिमा संपते. तर नक्की उद्या दिवसभर पौर्णिमा, संपूर्ण पौर्णिमा आहे, त्यामुळे नक्की तुम्ही या दिवशी काय सेवा करायची आहे मी तुम्हाला सांगणार. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही उद्या पौर्णिमा असल्यामुळं स स्वच्छ आपलं अंगण, हुंबरा, तुळशी कट्टा वगैरे जे आहे ते स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यानंतर मुख्य दरवाजाचा जो हुंबरा आहे त्याला गोमूत्र आणि हळदीचं लिंपण लावायचं, हळदीचं स्वस्ती काढायचं. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सांगत असते. त्यानंतर तुमची तुळस जिथं आहे तिथे जर तुमच्या तुळशीच्या आजूबाजूला जर शेणानं लिंपण करण्यासारखी जागा असेल तर गा शुद्ध गाईचं जर शेण मिळालं तर ते घेऊन या आणि तिथे सडा मारा, तिथे रांगोळी काढा, हळदीचं स्वस्ती काढा, स्वच्छ दरवाजा पुसा. मुख्य दर आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो तो स्वच्छ पुसून घ्या आणि त्या मुख्य दरवाजावरती हळद आणि कुंकू गोमूत्रामध्ये मिक्स करून स्वस्तिक आणि शुभलाभ लिहायचं. आंब्याचं तोरण बांधायचं आपल्या दरवाजाला. त्यानंतर बघा, आपल्या घरातली स्वच्छता करून घ्यायची. घरामध्ये आपल्या उद्या भोगी आणि पौर्णिमा असल्यामुळं जी लादी आपण फरशी पुसतो त्या फरशीमध्ये गा गोमूत्र किंवा पा पंचगव्य जे आपल्याला केंद्रामध्ये मिळतं ते जरी चिमूटभर टाकला तरी चालेल. मीठ, लिंबू, भीमसेन कापूर हे सगळं टाकून तुम्ही स्वच्छ फरशी पुसून घ्यायचं, तुमचं देवघर स्वच्छ करायचं. आणि त्यानंतर तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं, उद्या डोक्यावरून आंघोळ केली का चालते का असं म्हणत असाल तर नक्की तुम्ही उद्या डोक्यावरून आंघोळ करायची आहे. प्रत्येकानं घरातल्यांनी डोक्यावरून आंघोळ करायची. ही आंघोळ करत असताना तुम्ही तुमच्या पाण्यामध्ये पांढरे तीळ आणि चिमूटभर हळद टाकायची आणि आंघोळ करायची. त्यानंतर तुमच्या देवघरातली जी नित्यनेमाची पूजा आहे ते तुम्ही नित्यनेमाची पूजा करत असताना उद्या पौर्णिमा आणि भोगी आहे त्यामुळं तुम्ही स्वामी समर्थ महाराजांना दुधाचा अभिषेक घाला, तुळजाभवानीला दुधाचा अभिषेक घाला, महालक्ष्मीला दुधाचा अभिषेक घाला. तुमच्या घरामध्ये बाळकृष्ण मूर्ती किंवा विष्णू लक्ष्मीची मूर्ती असेल तर त्यांना सुद्धा दुधाचा प पंचामृतचा अभिषेक घाला. मूर्ती स्वच्छ धुवून घ्या, त्यांच्या ठिकाणी तिथं स्थापना करा. हळदी कुंकू ज्या देवांना, गणपतीला, तुळजाभवानीला, महालक्ष्मीला लाल फुल अर्पण करा. स्वामी समर्थ दत्त महाराज भगवान विष्णूंना पिवळं फुल अर्पण करा. त्यानंतर तुम्ही तुमच्या घरामध्ये दिवसभरात पौर्णिमेच्या काय सेवा करायच्या, तर सगळ्यात महिला पहिल्यांदा उद्या शाकंभरी पौर्णिमा सुरू झालेली आहे, उद्या त्याची समाप्ती आहे. त्यामुळं उद्या ज्यांनी कोणी दुर्गा सप्तशतीचा पाठ केलेला नाही त्यांनी उद्या दुर्गा सप्तशतीचा एक तरी पाठ करा, कारण सात दिवसातला संपूर्ण पाठाचं फळ तुम्हाला मिळेल. त्यानंतर सायंकाळी सत्यनारायणची पूजा करायची आहे. प्रदोषकाळी साडेपाच ते सात यावेळी तुम्ही सत्यनारायण घरच्या घरी केंद्रानुसार करायचे. त्यानंतर बघा तुम्ही कुंकुमार्जन करायचं आहे, मग ते तुम्ही महालक्ष्मीच्या मूर्तीवरती करा, श्रीयंत्रावरती किंवा करा, किंवा तुमच्याकडे तुळजाभवानीची मूर्ती असेल तर त्याच्यावरती सुद्धा तुम्ही कुंकुमार्जन करू शकता. तुमच्याकडे कुंकुमार्जनसाठी जर कुंकू नसेल तर जे पहिलं तुम्ही कुंकुमार्जनसाठी कुंकू वापरलेलं आहे ते आत्ता वापरलं तरी चालेल. त्यानंतर बघा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे अकरा वेळा, एक वेळ म्हणा, तीन वेळ म्हणा, पाच वेळ म्हणा, तुम्हाला शक्य होईल तेवढं म्हणा. समजा तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं शक्य नसेल, कुटुंब मोठं आहे, लहान बाळ आहे, काही नोकरीनिमित्त बाहेर असतात, त्यांना दिवसभर वेळ नसतो, त्यांनी सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण अकरा वेळा करायचं आहे. त्यानंतर बघा व्यंकटेश स्तोत्र वाचायचं आहे, विष्णू सहस्त्रनाम, श्री सूक्त हे सगळं उद्या करायचं आहे. त्यानंतर भोगीचा जो सगळ्यात महत्त्वाचं भोगीचा सण आहे, चौसष्ट भाज्यांचा नैवेद्य पूर्वी लोक दाखवायचे. आता चौसष्ट भाज्या मिळणं खूप अवघड आहे, कारण पूर्वी एकत्र कुटुंब असायचं, प्रत्येकाच्या हातून एक एक भाजी निवडली जायची आणि बनवली जायची. पण आता स्वतंत्र कुटुंब, भाज्या मिळणं, वेळ मिळणं खूप मुश्किल आहे. त्यामुळे तुम्हाला शक्य होईल तेवढ्या भाज्या बनवा, त्याचा नैवेद्य दाखवा. उद्या बाजरीची भाकरी तीळ लावून आणि ज्या तुम्ही उद्या मिक्स भाज्या करणार आहे त्याचा नैवेद्य जरी तुम्ही दाखवला तरी चालेल. शक्यच नसेल तर साधी भाजी, वरण भात आणि भाकरी याचा नैवेद्य दाखवू शकता. ज्याच्या घरामध्ये पौर्णिमा आहे, सत्यनारायणची पूजा करणार आहे, त्यांनी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला तरी काही हरकत नाही. त्यानंतर बघा सायंकाळी पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे, कारण उद्या पौर्णिमा आहे. पौर्णिमे दिवशी विष्णू लक्ष्मीचा साक्षात वास त्या पिंपळाच्या झाडामध्ये असतो आणि पितरांचा सुद्धा. म्हणून सायंकाळी तुम्ही एक जल तांब्या पाणी घ्यायचं आहे, त्या पाण्यामध्ये हळद कुंकू थोडं घालून थोडेसे काळे तीळ घाला आणि हे पाणी अर्पण करून एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावून अकरा प्रदक्षिणा ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणत तुम्ही जरी प्र केला तरी चालेल.
त्यानंतर बघा, <clears throat> Durga सप्तशतीचा जो पाठ आहे तो तुम्ही उद्या शक्य नसेल तर तुम्ही गुरुवारी वाचला तरी चालेल, शुक्रवारी वाचला तरी चालेल. उद्या स्वामी समर्थ महाराजांचं किंवा तुम्हाला शक्य असेल तर एक दिवसाचं गुरुचरित्राचं संपूर्ण पारायण केलं तरी चालेल, संपूर्ण सारामृतचं पारायण केला तरी चालेल. ह्या सगळ्या सेवा तुम्ही उद्या पौर्णिमेच्या करायचे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही सेवा करत असताना कधीही कुणाचं वाईट चिंतू नका, वाईट बोलू नका किंवा वाईट व्हावं असं मनात येऊन देऊ नका. कारण कसं आहे, स्वामी समर्थ म्हणतात बघा, जर तू दुसऱ्याचं वाईट चिंतलास तर तुला गाडायला मला एकही मिनिट लागणार नाही. त्यामुळं तुम्ही कधीही कुणाचं वाईट चिंतू नका. सगळ्यांच्याबद्दल तुम्ही चांगलं बोला, चांगलं मनात येऊ द्या. तुम्ही सगळ्यांना चार गोष्टी चांगल्या सांगा. आणि सगळ्यात अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची, जर तुम्ही दुसऱ्याबद्दल जर वाईट बोललात तर शंभर टक्के ते परत आपल्याला येत असतं. जेवढं शिव्याशाप आपण देतो त्याच्या दुप्पट शिव्याशाप वाईट जे आहे ते स्वामी समर्थ आपल्याकडे पाठवत असतात. त्यामुळे नक्की तुम्ही उद्यापासून सगळ्यांशी गोड बोला, कारण मकर संक्रांत म्हणजे तीळ गुळ देऊन सगळ्यांना गोड बोलण्यासाठी असतं. त्यामुळे उद्यापासूनच तुम्ही तुमच्या पाठीमागचे असू दे, तुमचे नातेवाईक असू दे, संबंधित असू दे, जे कोणी असेल त्यांच्या पाठीमागचे भोग निघून जाऊ देत आणि सगळ्यांचे दिवस चांगले होऊ देत असं स्वामी समर्थ कुलदेवीच्या चरणी प्रार्थना करा. आणि ओटी भरायला विसरू नका. कुलदेवीची ओटी उद्या शाकंभरी पौर्णिमा आहे. शाकंभरी सप नवरात्राची जी ओटी असते ती जर तुम्हाला सात दिवसात जमली नसेल तर उद्या नक्की भरा. ओटी ही तुम्ही देवीच्या मंदिरात भरा किंवा घरामध्ये भरा, खणा नारळानं भरा किंवा फक्त नारळ आणि तांदूळ जरी भरले तरी चालेल. ही ओटी काय करायची तर तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये दान करू शकता किंवा त्या ते ब्लाऊज आहे ते तुम्ही स्वतः वापरू शकता. आणि नारळ जो आहे, श्रीफळ जे आहे त्याचं तुम्ही गोड काहीतरी प्रसाद म्हणून क करून खाऊ शकता. तर हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, कारण ज्यांना सत्यनारायण पूजेची, भोगीची आणि केस धुण्याचे प्रॉब्लेम शंका आहे त्यांच्यासाठी फार उपयोगी होईल. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय, सेवा, तोडगे कळतील. आणि तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. स्वामी समर्थ महाराज सदैव तुमच्या आयुष्यात सुख, समाधान, आनंद देऊ देत, सगळ्यांचं आरोग्य उत्तमाचं ठेवू देत. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी जास्तीत जास्त माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.